नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन नोंदणी विभाग याची भरती जाहिरात आहे ही. मासिक वेतन वीस हजार दिलेलं आहे. याच्यावरती बारावी वय. तर आपण याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. पहिलं जो आहे तो ही राज्य सरकारची भरती आहे. त्याच्यानंतर बारावी इतर पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार याला अर्ज करू शकतात. मासिक वेतन वीस हजार आहे. जसे पद असतील तशानुसार ते राहतील जागा. तर आपण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. ऑनलाईन फक्त तुम्ही त्याची माहिती वगैरे घेऊ शकता. वयोमर्यादा जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष आहे. भरतीचा कालावधी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. पदाचे नाव व पात्रता दिली इथं I F C block anchor. त्याचं पात्रता बघा, कृषी, फलोत्पादन, मत्स्यपालन, वनशास्त्र, पशुवैद्यक, ॲनिमल हजबंड्री, व्यवसाय प्रशासन इत्यादी क्षेत्रातील कोणत्याही क्षेत्रातील पदवी पाहिजे त्यांना. अनुभव पाहिजे एक वर्षाचा. संगणक ज्ञान आवश्यक आहे. दुसरं आहे सीनियर सी आर पी, यांना बारावी आवश्यक आहे पास. त्याच्यानंतर अनुभव तीन वर्षाचा आवश्यक आहे आणि जवळचा रहिवासी पाहिजे, स्थानिक गावातील असेल, तालुक्यात असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. याच्यानंतर आहेत सोळा पदे. याच्यानंतर नोकरीचे ठिकाण दिलेलं आहे इथं जळगाव. ठीक आहे. दर महिन्याला या कामाचे मूल्यांकन होईल आणि समाधानकारक न वाटल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. तर अशा पद्धतीच्या नोकऱ्या आलेल्या आहेत बघा मित्रांनो. लेखी परीक्षा आहे ती चाळीस गुणांची होणार आहे आणि मुलाखत दहा, अशी पन्नास गुणांची परीक्षा होईल. अर्जात खरी माहिती द्यायची आहे, खोटी असल्यास तो रद्द करण्यात येईल. तर पत्ता दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजेपर्यंत. इथं पत्ता दिलेला आहे, पत्ता तो नोंद करायचा आहे. जर ज्यांना मित्रांनो आवश्यकता आहे नोकरीची त्यांनी ह्या पत्त्यावरती सर्व पाठवायचं आहे. प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जळगाव. ठीक आहे. बेचाळीस पाच हजार एक पिनकोड आहे, शाळेजवळ.
ठीक आहे मित्रांनो, तर जाहिरात आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांना त्याचा उपयोग होईल. आणि अशाच नवीन जाहिरातीसाठी व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.